श्रीयुत कैलास कुंभार, लोकसाम्राज्य न्यूज, सातारा. आज आपण शिरवळ पोलीस चौकी या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी गेले 4 दिवस झाले पोलीस चौकीच्या बाहेर आंदोलन चालू आहे. आंदोलनकर्त्याकडून आपण जाणून घेऊया नेमके कुठल्या कारणास्तव पोलीस चौकीच्या बाहेर शिरवळमधील काही आंदोलक बसलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया घेऊया. तुमचं नाव सांगा.
माझं नाव वैभवी सुरेश जावळे. आज आम्ही इथं 5 दिवस झालं आंदोलनाला बसलो आहे, तरी आम्हाला इथं न्याय भेटत नाही. इथं उडवा उडवीची उत्तरं भेटली जातात.
न्याय म्हणजे नेमका कोणत्या कारणास्तव तुम्ही बसलेला आहे आणि कुठला न्याय पाहिजे तुम्हाला?
आमची मशानभूमीच्या बद्दल आम्ही न्याय मागायला बसलोय.
स्मशानभूमी म्हणजे काय?
आमची वडिलोपार्जित तिथं मडी गाडलेली होती आणि थडगी होती आमची तिथं पूर्वजांची, ती ह्या लोकांनी नष्ट केली, बिल्डर लोकांनी.
बिल्डर लोकांनी म्हणजे कोणी?
जसुजा, सुखवानी, खांदवे अशी बरीच लोक आहे, 8 जण.
मग पोलीस चौकीच्या बाहेर बसण्याचं कारण काय?
कारण आम्ही इथं न्याय मागायला, न्याय गुन्हा नोंद करायला बसलेलो आहे. त्याच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा नोंद करायसाठी आम्ही इथं बसलेलो आहे. पण ही लोक आमचा गुन्हा नोंद करून काही घेत नाही, आम्हाला उडवा उडवीची उत्तरं देतात आणि दबाव आणतात आम्हाला, आमच्यावर पण. आणि
तुमची प्रमुख मागणी काय?
त्या गुन्हा दाखल करून घ्यावा, अॅट्रॉसिटी गुन्हा दाखल करून घ्यावा ही आमची मागणी आहे.
कोणावरती?
बिल्डर लोकांच्या वरती.
तुमचं नाव सांगा.
मी सजेश सुदाम कांबळे, राहणार शिरवळ, मोजे शिरवळ. गेले 5 दिवस झालं आम्ही म्हणजे आमचं पूर्णपणे समस्त महार थंडी गारठ्यामध्ये ज्या आमच्या मागणीसाठी बसलो आहे. आमची मागणी म्हणजे अशी आहे की आमचा सर्वे नंबर 8, त्यामध्ये गट नंबर 311, 3112 आणि 32 या गट नंबरमध्ये आमची जी मसनवाटा आणि स्मशानभूमी ह्याचा उल्लेख आहे. पण आम्ही ज्या अर्थी इथं बसलेलो आहेत की त्या स्मशानभूमीसाठी, पण तो जे काही मागणीनुसार आम्हाला पूर्णपणे आमच्या प्रश्नांची उत्तरं आम्हाला भेटत नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट आहे ना, हे इथेच नाही, या पोलीस स्टेशनला नाही, हे प्रत्येक प्रांतला, तहसीलदाराला, प्रत्येक अधिकाऱ्याला, प्रत्येक प्रशासनाला, प्रत्येक मायबापाला आम्ही हातपाय जोडून विनंती करून पण आमच्या प्रश्नांची उत्तरं भेटत नाही आणि आम्हाला कोणी न्याय देत नाही. जसं काय आम्ही नाही का की बाबा ह्याच्यासाठी बसलो आहे. फक्त सांगण्याचा उद्देश काय आहे की बाबा आम्हाला आमच्या लहान बाळाला समजा एखादं आमच्यामध्ये कुठलं लहान बाळ दगावलं, आम्ही ते गाडायचं कुठं की ते पुरायचं कुठं, कारण की ती आमच्या हक्काची स्मशानभूमी तीच होती. पण त्यानुसार ते आता काही आम्हाला तिथं त्या स्मशानभूमीमध्ये पूर्णपणे नष्ट झालेली आणि कोण तिकडे जाऊ पण देत नाही आहे. आणि दुसरी गोष्ट आहे ना की आताच्या घडीला आम्ही करायचं काय, हा एक प्रश्न एवढा मोठा हे झाला आहे. कारण की आमच्या नंतरची पिढी झाली किंवा आताची पिढी किंवा लहान मुलं काय झालं किंवा त्यांचं बरं वाईट झालं तर ते दफन कुठं करणार काय. आणि ह्याचा उल्लेख पूर्णपणे आम्ही खात्रीशीरपणे ना पूर्णपणे पोलीस स्टेशनपासनं ना प्रांतपासनं मोठ्या अधिकाऱ्याला पुराव्यासकट दिलेले, पुराव्यासकट हे जर पूर्णपणे ना लेखी म्हणा किंवा काही कागदपत्र जे आमच्याकडे ते आम्ही दाखल केलेले. फक्त एवढंच की आमची फक्त एवढंच मागणी आहे की आम्हाला आमच्या हक्काची स्मशानभूमी ही आम्हाला भेटावी. आणि
जर मागण्या पूर्ण झाल्या नाहीत तर पुढची दिशा काय असणार आहे?
पुढची दिशा एवढीच असणार आहे की आत्मदहन आणि लागलंच तर आमची येणारी ज्यांनी कायदा लिहिला आहे आमच्या बापानी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, मग तिथं 6 डिसेंबरपर्यंत आम्ही पायी आम्ही इथं मंत्रालयापर्यंत जाणार आहे.
निवेदनामध्ये तुम्ही महसूल खात्याचा उल्लेख केलाय, त्याबद्दल काय सांगाल?
हो, महसूल खात्याचा उल्लेख केला आहे म्हणजे आता निवेदनामध्ये ज्या महसूल खात्याला आम्ही पूर्णपणे निवेदन देऊन पण ते खोटी अंमलबजावणी म्हणण्यापेक्षा आहे ना खोटं काहीतरी रिपोर्ट देणं की तिथं काहीच नाही आहे काय नाही हे दिसून येतं आहे, म्हणून ते महसूल खात्याचा उल्लेख केलेला
पोलीस चौकी बाहेर बसले तात्विक आहे का?
आहे ना. पोलीस चौकी बाहेर म्हणजे ना गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहे.
कुठल्या कारणास्तव तुम्ही पोलीस चौकीच्या बाहेर बसलाय आणि ते तात्विक आहे का?
तात्विक हो, तात्विक आहे ना, कारण की गुन्हा करण्यासाठी म्हणजे ना आता जो आमच्यावर चाललेला अन्याय ते पूर्णपणे दाखल करण्या, त्यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्या ह्यासाठी आम्ही पोलीस चौकीच्या बाहेर बसलेलो आहे.
माझं नाव मनीषा महेश कांबळे, मी शिरवळ येथे राहते. इथं आमचे पूर्वीपासून आमचं स्मशानभूमी आहे आणि 2012पर्यंत ती सातबाऱ्यावर स्मशानभूमी दाखवते आणि त्याच्यानंतर ती सातबाऱ्यावर आता दिसत नाहीये. आणि भूमी अभिलेखाकडनं पण आम्ही सगळे कागदपत्र काढून आणलेले आहे, शासनाचा त्याच्यावर शिक्का वगैरे आहे, पण इथं ते पोलीस लोक ते ग्राह्य धरत नाहीये. आणि त्याच्या आता आधी म्हणले होते की तिथून आणल्यानंतर अहवाल सादर केल्यानंतर आणि त्याच्यामध्ये जर स्मशानभूमी दिसली तर आम्ही त्याच्यावर गुन्हा नोंद करून घेऊ. मग अशा प्रकारे आम्ही तिथून कागदपत्र आणली तरी आमचा गुन्हा नोंद करून घेत नाहीये तिथे. आणि आता जर काही परिस्थिती अशी झाली आहे की जर आता काही झालं अचानक, लहान मुलांचं काही बरे वाईट झालं तर आम्ही ते कुठं दफन करायचं आणि कुठं न्यायचं त्या लहान मुलांना? हा, तर त्यामुळं आम्हाला आमचा न्याय मिळाला पाहिजे. आणि प्रशासन आमच्याकडे काही लक्ष देत नाही. आज पाचवा दिवस आहे आम्ही इथं आंदोलनाला बसलो आहोत, पण आम्ही सगळे डॉक्युमेंट आमचे सगळे शासनाचे देऊन सुद्धा ते लोक आमच्या डॉक्युमेंटला काहीच हे करत नाहीयेत की बाबा हे नाही का डॉक्युमेंट आत्ताचे नाही आहेत किंवा काय, असं ते आमच्या डॉक्युमेंटला काय ग्राह्य धरतच नाही आहेत. आम्ही आत्ताच्या कालसुद्धा आम्ही हे करून आणले तरी त्याच्या आता टोलवाटोलवीची उत्तरं ती द्यायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये. असं.
प्रशासकीय यंत्रणेमधील नेमकी कोण तुमची तक्रार घेत नाही आणि त्यांची नावे सांगू शकाल का?
हे पोलीस आपले नलावडे साहेब, ते आमची गुन्हा नोंद करून घेत नाहीयेत.
तात्विकदृष्ट्या पोलीस चौकीच्या बाहेर बसणे हे बरोबर आहे का?
हो, बरोबर आहे. आम्ही आमच्या न्यायासाठी बसत आहोत.
आणि ते कोणते कारण आहे?
तेच आमची स्मशानभूमी जी आमची दफनभूमी जी हे करून घेतलेली आहे, हस्तगत केलेली आहे बिल्डरांनी, ती आम्हाला पूर्ववत आमची आहे अशी मिळावी ह्याच्यासाठी आम्ही इथं त्या न्याय मिळवण्यासाठी आम्ही इथं बसलेलो आहोत. आणि जी त्यांनी ती बिल्डर लोकांनी जी हस्तगत जागा आमची केलेली आहे त्यांच्या विरुद्ध आम्हाला गुन्हा नोंद करून घ्यायचा आहे. आम्ही कागदोपत्री सगळं त्यांना दाखवून सुद्धा ते गुन्हा नोंद करून घेत नाहीयेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो. या पोलीस प्रशासनाचा धिक्कार असो.